भारतीय जनता पक्षाचे भाजप ज्येष्ठ नेते माननीय रवींद्र चव्हाण यांची भाजप महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सोलापूर शहर भाजपने प्रचंड उत्साह आणि जल्लोषात आनंद साजरा केला. शहरातील पोटफाडी चौक येथील भाजपाच्या कार्यालयात हा विशेष आनंदोत्सव साजरा करण्यात आला. चव्हाण यांच्या निवडीची बातमी सोलापुरात पोहोचताच भाजपा कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये आनंदाची लाट उसळली. पक्षाच्या कार्यालयात मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमले होते. या उत्साहाच्या वातावरणात कार्यकर्त्यांनी एकमेकांना लाडू वाटून तसेच घोषणाबाजी करत आपला आनंद व्यक्त केला. ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी बोलताना सोलापूर शहर भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पक्ष अधिक मजबूत होईल आणि आगामी काळात महाराष्ट्रात भाजपला मोठे यश मिळेल असा विश्वास व्यक्त केला. चव्हाण यांच्या अनुभवाचा आणि संघटन कौशल्याचा पक्षाला निश्चितच फायदा होईल, असेही ते म्हणाले. या आनंदोत्सवात सोलापूर शहर भाजपचे अनेक महत्त्वाचे पदाधिकारी, नगरसेवक तसेच मोठ्या संख्येने सामान्य कार्यकर्ते उपस्थित होते. रवींद्र चव्हाण यांच्या निवडीमुळे सोलापूर जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले असून आगामी काळातील निवडणुकांसाठी ते अधिक जोमाने कामाला लागतील असा विश्वास व्यक्त करण्यात.
आज महाराष्ट्र प्रदेशचा अध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाणजींचा अध्यक्षपदी निवड करण्यात आलेला आहे. त्या याच्यासाठी आज सोलापूर भारतीय जनता पक्षाच्या वतीने जल्लोषाचा कार्यक्रम करीत आहोत. रवींद्र चव्हाणांना शुभेच्छा देतो आम्ही आणि येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या इलेक्शनमध्ये, आता महापालिकेचे इलेक्शन आहेत, त्या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात आमचा विजय होणार आहे. त्याच्यासाठी नवीन यंत्रणा आम्ही चालू केलेलं आहे. आमच्या सर्व प्र प्रक्रिया, निवडणुकी प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत. सर्व मंडल अध्यक्ष निवड करण्यात आलं आहे, मंडळाचे पदाधिकारी निवड करण्यात आले आहे. आता शहर पदाधिकारीचा निवड आता दोन चार दिवसात होणार आहे. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाचा विजय होणार आहे.